कालच्यान पाच ठोंबे तोडून ठेवले होते ना, ते आणून आधी कुंडात टाकलं आणि आज आता मारू घेतलं ह्या कडेन असे हे बरोबर आहे, हे असे म्हणजे शिरीवर एक एक ठोंबो लावून घेतलं आणि नंतर एक आडवी ह्या मारतले, शिरी मारतलंय, म्हणजे एकदम बेतात वय जातली अगदीच. नाही तर हे मोयचे ठोंबे होत आणि ते पण जगतलो एका मरण मिरण काय नाही जवळपास तरी 50 एक वर्षा. ह्या बघा काय कुंबियाचा केला ना, ह्या बघा काय ते ना बैलाने ते मोठे आमच्या काल तुमका म्हटलं होते बघा, थारावणार नाही अजिबात लोडण्याशिवाय. काल लोडणे नाही घालू आणि गळ्यात नेमकी नुसती पळतत होती बघा तिकडे, थंय जातलंय वायच पुढ्यात उभं राहिलं काय वायच गबर होतली. आणि काल नेमकं म्हटलंय बघा मोरा माळ्यार, तर बरोबर माझ्या समोर आमच्या गडग्यात हा जातोय, पण तो माझ्याकडे बघता गेलो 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 ई शिट <laughs> उतरण खाली आता भारी येत जातलो, वडियाच्या माळात जातलो यायला गावतो कधी ना कधी दोघं तरी चरता धावता गावात. बघूया आधी ढोरांकडे आपण जाऊया पहिला, त्यांचा आधी काय झाला राजकारणानं आज तर आधी बघूया, नाही तर काय उपयोग नाही आपलो. राजकारणाच्या खळबळ उडवल्याने या नुसती धावतच घाटी एक सोडलंय ते ना बामणाच्या बाबतीत मी पुढे इलोय, ते पाठोपाठ धावत धावत आता वडेच्या माळ्यावर धाव गेले तिकडे. काय आत बिन असला काय द्यावं ठाऊक, तरी पण बघतोय जाऊन थंय. कडनं आता पाऊस येता, कडनं भाजी देता केद्यान तरी आवाज येता अगदी असो नागियापासून असो फिरान येतलो, करंजा मिरंजा करीत ना कणकली अरे असो फिरान असो आमच्याकडे येतलो. तो वाजाप नुसता वाजत जाता नुसतो टाळकुटीत. ह्यो बैल तुमका दिसता ना ह्यो पुढे आता एका अनोळखी माणसान बाबा जवळ जाऊ नये. ह्यो दिसतो तो बाबा सुटको बिटको ह्यो ह्यो पाठ धरतलो. खंय तरी जवळपास झाड असला जवळ तुमच्या तर खरा वर चढाक, नाही तर काय खरा नाही. वाईट बैल ह्यो असलेल्यात नसलेल्यात अनोळखी माणसा बघून घेऊन घेऊचोच ना अजिबात. हातात काठी होई म्हणजे दांड होयो, काठी बारकी नाही तर ठीक, नाही तर काय खरा नाही एखाद्याचा. तो आमका काय तसं करीत नाही, पण जरा अनोळखी माणसं जरा त्याका ह्या जरा वाटतं बातता जरा <laughs> ही चित्र जरा. आज नेमकं इल्लय ठोंबे मारू, पण काय ठोंबे काय मारूक दिले नाही ढोरांनी. आता वाय थारावली होते खोरात होत वाशे पाव शिलो मानाकडे रोज. आता माका वाटतं ढोरा आणलाय तर का ठोंबो मारू देऊची नाही माका वाटतं. म्हणजे काजी उरवले बाजूक तसं माका वाटतं यांच्या पाटणा फिरलंय तर काहीतरी एखादो ह्या शोधूक होयो माका काय तो पर्याय. आता बऱ्यापैकी रेवली आहेत, नाही तर तुमका माणूस नाही तर अजिबात राहाक बघित नाहीत. म्हणजे राखणो एक होयो त्यांच्या पाटणा असा काय करशा आता इटमल्यानी या नुसता. आता चालली तकडे काय आता म्हणजे काय म्हणणार आणि काय कसा हो रे ए फिरवाडी झाला फिरपाटी फिरपाटी काय नाही, तोंड घेऊन पुढे.
वायच म्हटलं एक ठोंबो मारया तर इकडे तोंडा ना घरारे जाव केलं नाही बघा. काय सांगता नाही आता, कधी उतरती घाटी आणि घरात लोकांच्या शेतात जाती, काय सांगा घ्यायचा नाही. ए चल वाडी, चल वाडी, वाडी चल. वाईट तोंडात इकडे फिरवतोय म्हणजे कसं चार ठोंबे मारलंय ना तर उद्याक बरे पडते. उद्या काम जरा वाईट कमी पडला नंतर उद्या परत वाढीव काम ताच हात ताक करीत राहा नुसता. आज सांगते तुमका ढोराने आणि पावसान ना ठोंबे मारूक अजिबात मका देऊ नाही, म्हणजे अजिबात थोप देऊ नाही. ढोराकडे बळत तकडे बळत नुसती नुसती उंडारतत बोकाळतत म्हणजे. आणि पाऊस ह्यो बारीक सारीक नुसता आणि वादळ बारीक सारीक नुसता होता. आणि आज कणकवली एक तर अगदी आता एखादा छप्पर उडावला बिल्डिंगचा आणि त्या सरकारी दवाखान्याचा जो रोड आहे ना त्या रोडावर येऊन पडला. नशीब कोणाची जीवितहानी वगैरे काय एखादी गाडी बिडी काय मुळा गावाक नाही. तर साधारण तुमका वाजा सांगतोय 2-4 टन अधिकच असतात, कारण फत्रे होते लोखंडाचे ते असतात ते जिंदाल बिंदाल कंपनीचे चांगल्यातले मोठ्यातले. आणि वर अँगल बिंगल होते चांगल्यापैकी मारलेले स्टॅटिक टाईप वगैरे असे. वायच आता पावसाने विश्रांती घेतल्या ना, पण चौ बाजून असं भरा ना पाऊस ह्यो. हो का, ह्यो आता येता तिरको पावसा, इकडे पूर्वीवरसून पाऊस येता, इकडे पश्चिम आताकडे समोर तो पूर्वीवरसून. आता जातंय घेऊन डोरा घराक. आता येळो झालो आलोय, 6:30 वाजत इले. 2 ढोमे मारूचे राहुले, 4-5 मारलंय, 7-8 नेलेलं इथं आधी, 4-5 मारलंय फक्त, 2 रवले होत. आता उद्याच्या इरडीन बघतोय होता काय. डोरा ऐकत नाही ना अजिबात अवलाद्याक. चला तर आता येतोय पुढच्या भागात.